नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत तीन महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे आज आलेली आहेत. या अंतर्गत पाहू शकता एक नवीन परिपत्रक, पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट नवीन परिपत्रक. या अगोदर मी हा व्हिडिओ केला होता, मात्र पाहू शकता आवाजाच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे व्हिडिओ रिअपलोड करावा लागत आहे. तर यामध्ये जे तीन अपडेट आहेत पुन्हा एकदा मी सांगत आहे, पाहू शकता पहिली जी अपडेट आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आयुक्त कार्यालयांकडून एक नवीन पत्र परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलं आहे. सर्व सरकारी आस्थापना, शासकीय निमशासकीय आस्थापनांना हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये अशी माहिती आहे की जे आस्थापनामध्ये कार्यरत जे प्रशिक्षणार्थी होते त्यांची माहिती ही मागवण्यात आली आहे. आता ही नक्की माहिती कशासाठी मागवण्यात आली आहे हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. पूर्ण जे परिपत्रक आहे हे आपल्याकडे आहे, तर डिटेलमध्ये परिपत्रक जे आहे हे आपण पाहणार आहोत. ही झाली पहिली अपडेट. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे मार्च महिन्याचा अगोदरचं जे प्रशिक्षणार्थ्यांचं रखडलेलं विद्यावेतन होतं हे विद्यावेतन जमा करण्यासाठी या अगोदर जे परिपत्रक आहे हे परिपत्रक जिल्हा कौशल्य विकास रोजगार आयुक्त कार्यालय जे आहे या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन ते अपलोड करणं, ते जमा करणं आवश्यक होतं. मात्र पाहू शकता आता एक नवीन अपडेट जे आहे यानुसार टॅब ओपन करण्यात आले आहेत. जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्चसाठीच्या ह्या टॅब ओपन आहेत दहा दिवसांसाठी, त्या अपलोड करू केले जाऊ शकतात. तर या संदर्भात एक अपडेट आहे. त्याचबरोबर आंदोलनासंदर्भात सुद्धा एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर या तिन्ही अपडेट डिटेलमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये टेक्निकल प्रॉब्लेममुळे हाच व्हिडिओ पुन्हा रिअपलोड करत आहे. डिटेलमध्ये सगळ्या महत्त्वाच्या अपडेट यामध्ये असणार आहेत. तर सुरू करूयात. सुरू करण्यापूर्वी अत्यंत महत्त्वाचे अपडेट, व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट यामध्ये आहेत. त्याचबरोबर नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब बटन दाबून घ्या. आता पाहूया डिटेलमध्ये पहिली महत्त्वाची अपडेट परिपत्रक जे आहे तुमच्यासमोर पाहू शकता स्क्रीनवर आहे. या परिपत्रकामध्ये काय म्हटलंय तर कुणाकडून आलंय पहिल्यांदा डिटेलमध्ये करूयात. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यवतमाळ यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जे आहे दिनांक आजचाच तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर, आजची तारीख पाहू शकता अठ्ठावीस ऑक्टोबर हे परिपत्रक आहे. आता पाहू शकता प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीचं परिपत्रक जे आहे कौशल्य विकास मुख्य आयुक्त कार्यालय यांच्यामार्फत प्रत्येक जिल्ह्याला पाठवण्यात आलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे पाहू शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचे प्राधान्यानं असं म्हटलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं इमर्जन्सी अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. कुणाला पाठवलं आहे तर प्रति सर्व शासकीय निमशासकीय आस्थापना, खाजगी आस्थापना, यवतमाळ जिल्हा. आता हा फक्त यवतमाळ जिल्हा नाही तर प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत या पद्धतीचं परिपत्रक जे आहे हे पाठवण्यात आलं आहे. सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना यांना हे परिपत्रक देण्यात आलं आहे. विषय काय आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेबाबत. या अंतर्गत पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये पत्रकाचा गाभा काय आहे तर उपयुक्त संदर्भाकित विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय नऊ जुलै दोन हजार चोवीस अन्वये कार्यान्वित झाली आहे. सदर योजनेचा मुख्य उद्देश हा रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देणे हा आहे. सदर योजनेअंतर्गत आपल्या आस्थापनेवर प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांपैकी आपल्या आस्थापनेवर किंवा इतर आस्थापनेत किती उमेदवारांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला याबाबतची माहिती सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात कार्यालयास तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावी. पाहू शकता त्या पुढचं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. काय म्हटलंय, जेणेकरून सदरची माहिती शासनास सादर करणे सोयीचे होईल. पाहू शकता शासनाकडून ही माहिती जी आहे प्रशिक्षणार्थी किती रुजू होते याची माहिती मागवण्यात आली आहे. त्याचबरोबर वरती काय म्हटलंय ते सुद्धा महत्त्वाचं आहे. अत्यंत महत्त्वाचं प्राधान्याने हे परिपत्रक देणं आवश्यक आहे. अत्यंत इमर्जन्सी अशा पद्धतीचं परिपत्रक अठ्ठावीसला जाहीर केलंय आणि दोन दिवसामध्ये ही माहिती डेटा मागवलेला आहे. तीस तारीख सांगितलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या आयुक्त कार्यालय जे आहे यांच्या अंतर्गत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे सगळ्यांकडून आणि त्याचबरोबर सगळ्या जिल्ह्यांची ही माहिती मागवण्यात आली आहे. नमुना सुद्धा दिला आहे. यामध्ये आस्थापनेचे नाव आणि पत्ता, उमेदवाराचे नाव आणि मोबाईल क्रमांक आहे. ज्या आस्थापनेत कायमस्वरूपी रोजगार किंवा कंत्राटी स्वरूपाचा रोजगार प्राप्त झाला त्या आस्थापनेचं नाव आणि शेवटी इथे पाहू शकता सर्व माहिती हे मेलवर पाठवण्यात यावी. म्हणजे लवकरात लवकर ही माहिती द्यायची असल्या कारणानं सर्व माहिती हे मेलवर पटकन देण्यासाठी मागवण्यात आली आहे. आता याचा उद्देश काय असू शकतो हे आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. परिपत्रक पाहिलंय, टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी शेअर केलंय. तर या परिपत्रकाचा उद्देश असा असू शकतो, पाहू शकता. आता राज्यामध्ये आपण म्हणतो की एक लाख पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी सगळ्या जे आस्थापना आहेत, सरकारी असतील, निमशासकीय असतील, खाजगी आस्थापना येथे रुजू होते. मात्र पाहू शकता जेव्हा जो आकडा आपल्याला दिसतो तो आकडा बोगस असण्याची शक्यता सुद्धा असू शकते. तर या अंतर्गत शासनाने कदाचित जी माहिती आहे त्यांच्याकडे उपलब्ध असलेली माहिती, त्याचबरोबर आस्थापनांकडे जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती त्यांनी त्या पद्धतीने मागवलेली आहे की एकूण किती प्रशिक्षणार्थी तुमच्या आस्थापनेमध्ये रुजू होते त्याची माहिती मागवण्यात आली आहे. हा झाला पहिला मुद्दा आपण म्हणतो. दुसरा मुद्दा सुद्धा कदाचित असा असू शकतो की शासनामार्फत प्रशिक्षणार्थ्यांना पुढे काहीतरी योजना किंवा पाहू शकता कुठ पुढे काहीतरी फायदा किंवा लाभ देण्यासाठीची ही माहिती मागवली असण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. कारण पाहू शकता आंदोलन जे आहे आंदोलनाच्या पूर्वी याबाबत शासनाकडून काहीतरी कारवाई जी आहे केल्या जाण्याची शक्यता एक आशेचा किरण असू शकतो प्रशिक्षणार्थ्यांसाठी. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. तर हे पहिलं परिपत्रकाबाबतची अपडेट आपण पाहिली. पुढे सुद्धा आपण याबाबत डिटेलमध्ये बोलणार आहोत व्हिडिओच्या शेवटी. मात्र दुसरी अपडेट आपण आता पाहूयात. दुसरी अपडेट जी आहे यामध्ये आपण पाहिलं की जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा विद्यावेतन जे आहे बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांचं रखडलं होतं आणि त्यांना असं सांगण्यात आलं होतं की तुमच्या आस्थापनेकडून प्रमाणपत्र घ्या की तुमचं जे विद्यावेतन आहे या अगोदरच रखडलंय ते आयुक्त कार्यालय रोज जिल्ह्याच्या ठिकाणाचं त्यांच्याकडे जमा करा आणि त्याच्यानंतरनं ते प्रशिक्ष जे आहे पूर्ण प्रोसेस करून तुम्हाला तुमचं जो विद्यावेतन आहे हे दिलं जाईल, अशा पद्धतीची एक माहिती देण्यात आली होती. मात्र आता पाहू शकता आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर यांच्या प्रयत्नाने यश मिळालं असून त्यांनी पाहू शकता याबाबत दहा दिवसांची टॅब जी आहे आणि आयुक्त यांनी दहा दिवसासाठी जानेवारी असेल फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची टॅब जी आहे हे रिओपन केलेली आहे, जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांचं रखडलेलं जे विद्यावेतन आहे त्यांना मिळावं. याबाबत पाहू शकता हे अशा पद्धतीने दहा दिवसांसाठी ही टॅब ओपन आहे आणि ज्यांचं मार्च महिन्याच्या अगोदरचं विद्यावेतन त्यांना मिळालेलं नाही आहे ते टॅबवर जाऊन त्यांचं हजेरीपत्रक जे आहे आस्थापनेकडून अपलोड करून घेऊ शकतात आणि त्यांचं विद्यावेतन जमा होईल. त्याचबरोबर त्याच्यानंतरचं प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन हे मात्र वेळेवर जमा होत आहे. टॅब ओपन होत्या, आता सप्टेंबरपर्यंतच्या टॅब झालेली आहेत, ऑक्टोबरची टॅबसुद्धा आता ओपन होईल. तर प्रशिक्षणार्थ्यांचं जर विद्यावेतन त्यांना मिळालं नसेल तर तुम्ही चेक करा की रिजेक्शन आहे का नाही. रिजेक्शन असेल तर क्लिअर करून घ्या, तुमचं विद्यावेतन तुम्हाला जे आहे हे जमा होणार आहे. अशा पद्धतीने आयुक्त कार्यालयाकडून ही अपडेट प्राप्त झाली आहे. आता तिसऱ्या अपडेटकडे वळूयात आपण. तिसरी आणि महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे आंदोलन जे आहे आदरणीय तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी काठावर नाशिक या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अगोदर हे आंदोलन जे आहे आमरण उपोषण हे ठरलं होतं. तर या संदर्भात एक अपडेट जी अशी आहे की पाहू शकता तीन तारीख ही फिक्स करण्यात आली होती, तीन तारीख ठरवण्यात आली होती, मात्र ही तीन तारीख बदलून आता पाच तारीख करण्यात आली आहे. अशा पद्धतीचे अपडेट मिळाले. आता पाच तारीख का केले याबाबतची काही स्पष्ट संदर्भ जे आहे स्पष्टीकरण याबाबतची माहिती मिळाली नसली तरी महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता आता मी तुम्हाला पहिलं जे अपडेट पहिल्या अपडेटकडे पुन्हा एकदा आपण वळूयात. पहिले जे परिपत्रकामध्ये मी सांगितलं होतं की पाहू शकता शासनाकडून ही माहिती मागवण्यात आली आहे, कदाचित याचा संबंध ह्या दोन्ही गोष्टींचा संबंध हा असू शकतो. तीन तारखेऐवजी पाच तारीख अजून दोन दिवस शासनाला जास्त देण्याची दिली असतील अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही आहे. शासनाकडून जे आहे डेटा मागवण्यात आलेला आहे, तर जे डेटा जो माहिती प्राप्त होईल त्या अनुषंगाने पुढे काहीतरी लाभ जो आहे प्रशिक्षणार्थ्यांना दिला जाऊ शकतो अशी शक्यता दिसते. पॉझिटिव्ह न्यूज या असू शकते आशा आपण करू शकतो. मात्र पाच तारखेचं जे आंदोलन आहे जे आंदोलन आपलं ठरलेलं आहे तीन तारखेवरून पाच तारखेवर गेले ते मात्र फिक्स होणार आहे. अशा पद्धतीची माहितीसुद्धा मिळाली की आदरणीय तुकाराम बाबा हे नाशिक या ठिकाणी नियोजनासाठी गेलेले असून त्यांनी तीन तारखेवरून पाच तारीख काही कारणास्तव केलेली आहे. लाईव्ह जेव्हा येतील त्याबाबत सुद्धा ते स्पष्टीकरणासह खुलासा करतील की नक्की का तीन तारखेवरून पाच तारीख केलेली आहे. मात्र जर पहिलं परिपत्रक आपण चेक केलं तर यामध्ये आपल्याला थोडासा संबंध दिसून येतो आणि काहीतरी फायदा होण्याची शक्यता असल्याकारणाने दोन दिवस आंदोलनाची तारीख जी आहे ही पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण तिन्ही अत्यंत महत्त्वाच्या आपण अपडेट पाहिल्या. त्याचबरोबर तुमचे जे प्रश्न होते विद्यावेतनासंदर्भात त्यासुद्धा आपण क्लिअर केलेले आहेत. याचबरोबर पाहू शकता तुमच्या जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. या अगोदरसुद्धा आपण हाच व्हिडिओ केला होता, मात्र टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे रेकॉर्डिंगमध्ये आपला ऑडिओ जो आला नव्हता त्यामुळे पुन्हा रिअपलोड केलेला आहे व्हिडिओ. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. महत्त्वाच्या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.